कुठं पूजा करायची? चला संगम, कोयताना कोयताना जाळ लावतो तोवर या तुम्हाला तापायला. चला पाला सारून बसायचं इथं. चला या. हवा का पाला घेतला, चला पूजा करायची. हवा का नवीन फळ आहे, पूजाचं सामान आलंय. हवा का, चला चला चला, जाळ लावतो तोवर या. हा आलं सैनिक बाबा, ह्याने तर लय कोयते आणले गड्या पूजाला. हा है ना. अरे सगळे अं लाईन न ठेवले बा कोयते.
ऊस तोडा संगीतचं पॅटर्न वेगळं.
हम्म
फिरताम संगम, आय संगम, बघ यांनी कसं कोयते मांडलेत बघ, पूजा करायला लागला हे.
चला रे बघ, याला म्हणायचं खरी पूजा, सगळ्याचीच पूजा.
बघ या सगळे कोयते आज लय चालणार आहेत कटाकटा. आधी केले असते कोयते असे तर कटाळा आला नसता का नाही?
हं हा कटाळा आला ना.
डबडं कुठे?
हा डबड काय ताण घेऊ नको. हा
दगड लावायचं नाही तर टाकायचं, म्हणजे जाळ लागत हे का नाही?
हम्म कसलं वाटायला वातावरण.
वातावरण मला तर फेरीच वाटायला लागलं की आज जरा हिव कमी.
हा हे पुढच्या वर्षी लय ऊस आहे बाबा, रट्टावून ऊस आहे बघ लागन.
हा पुढच्या वर्षी ऊस आहे पण आपल्याला यायचंच नाही ना इकडं.
हां यायचं नाही इकडंच यायचं नाही.
मुकदम रुसली तर
दुसरी काय एवढं काय ताण आहे का?
नाही, तेवढं हे तर ऊस आहे आपल्याला, चांगला ऊस आहे ना.
हां हे ऊस आहे बघ, झेंडत नाही ह्याला.
हाय की हजरी झेंडा कुठं नाही तुम्ही लागला ते करायला, म्हातारपणाला नोतर महागायला लागला. तुला बोललं तुम्हाला लागलं चांगला आहे बेकार बघितलं त्या पोराला फळ बघायचं.
चला गाड्या व्यवस्थित सोडल्या तर. ए पोरा हो उठा रे, फिरतम
हे आणि इकडे सगळं काड्या उडीची आणि
फिरतम हो. तिथं उभा राहा रे म्हणे, तो फोटो काढतो मस्त.
हो संगीतचा मोबाईल मला नाही काढायचा मोबाईल मध्ये फोटो.
पूजा चालू आहे सारखा.
डबडं घेतलं मग अजून काय पूजा करू?
हां डबडं डबडं काय करतो? हां तिसरं डबडं आपल्या. हां घे
अरे तसं का म्हणून म्हणतो धर. हां हे बघ हे बघ,
मग आता
लाव लवकर पटकन, उतकाडी इजवून लाव बरं का. आव
ए चल फिरतो पळ पळ पळ.
लय जाळ भारी केला रे. चला
अलीकडे करा पाहिजे होता थोडा.
आली बांधाच्या कडेला आहे ना,
इकडे ते कुपाळ आहे की
काय होत नाही त्याला, ओल आहे ती. हे कर रे बाबा फोड नारळ,
त्या फाटा कोणाचा आहे?
ते दुसऱ्याच आहे.
जर आहे डबडं मला ही वाजते उद्या.
हे घेतलं तर चालेल का म्हणून?
हा इकडं चल.
उरक फोडणार रे. हा जाळणाला
होय, जळणार.
त्यात आहे काय? त्याच्यात लाकडं वाळलेलं दिसते.
त्याच्यात तेच घ्यायचं म्हणलं होतं ना, कोयत्याने साळायचं बांधायचं घेऊन.
अरे कुठे गेले लेकर?
किती आहे पलीकडं, किती आहे लांबवर अजून पलीकडला?
अरे मस्त दीड एकर आहे,
हे ते हे दिसतंय तेवढं.
दीड एकर रान आहे, दीड एकर.
हे आता किती आहेत तेवढं.
अरे वाघा इतक्या दमानं काय, तवर लोक माल करून जाते ना घरी.
नाही, वाडा वाडवाला बी येणार असेल तर ते
गाडीवाले येणार आहे.
येऊ द्या येऊ द्या, असले तर येऊ द्या, येऊ द्या, भारा भारा घेऊन जाते. सांगा कोणाला, सगळ्याच जनावराला होईल.
चहा कधी आणता? बागादार आणा,
चहा आता आणतेत ना, चहा आणायचा होता
बागादार आणा चहा. चहा तिकडं बघा की, थोडासा असा चहा घेऊन या नका.
ते आणतो की
थोडासा चहा आणला का नाही की पुरत नाही,
जरा जास्त घेऊन या.
नाही, आणतो आणते,
जास्त घेऊन या जरा.
हां निदान एक दीड लिटर तरी असा.
जास्त घेऊन येते. हां हां बरोबर घेऊन येते. चहाचा काही विचार करून नसेल, जवळ आहे.
हां आता तुम्ही जा चहा आणा, म्हणजे थंडी जाते. बैल मस्त ठेव बांधले.
मोटरसायकल आलात का चलत आलात?
चालतं येतोय मी.
इथं आहे इथं
येतं बसते का? बरं बरं बरं. नाही म्हणलं थंडी अशी पडली तरी पण गावाकडून यायचं म्हणल्यावर जरा.
नारळ जरा मु ही आहे वाघा, ते
हा
मागच्या वर्षी इथं कुठं तोडलं काय?
घट आहे. हां
आम्ही तिथं नाही तोडलं, आम्ही तिकडं तोडलं बरं लक्ष्मीच्या.
आम्ही या वाटापासून वरीत तोडले, इकडं खाली आलो नाही का. आता पहिला फड म्हणायचं दोन चार वर्षात. चला धरा बरं पाहता,
तेव्हा बघा ते गवत पेटलं बघा, मुंड होती.
पेटू दे की कुठं जाते ती. हे हे सारायचे गवत पेट कसं आहे पॅटर्न.
कसं आहे कसं आहे
हे बघ, ते विचारलं तर शंभर नाही.
बघाय का आता कसं खाल्लंय? हा
दोनशे पाच
तुला खायचं कसं खावं लागतं.
नाही.
लय माल होणार आहे.
कोयता आपलंच बघा कसलं आहे, नारळ बी ठेवलाय आणि त्याला अगरबत्ती बी लावली. कोयता आपलाच भारी, आपणच पॅटर्न नाही.
हम्म.
सातपर्यंत आहे मग.
या बघ या बघ
चला पॅटर्न
त्यांना उठवून आहे जा नाही एकदा त्यांना उठव. माल होतो रे लवकर समजे लागले का एकदा लवकर माल होतो.
दगड आणि बघा मी सांगलो.
<laughs> उठले उठले उठले. माल होतो ना बाबा पण.
चला रे, नंबर एक आलाय.
आज लय गाडी भरणार आहे मी, तीन टन गाडी भरणार आहे आज. अरे या बा,
दोन तीन शर्ट घालून घालावं लागायला लागले मायला. सुटर घेतले घेणे देण्याचे.
माझं वाळ सीटर मी घातलं लगेच.
अरे मग मी म्हणतोय बाबा नका धू म्हणून. अरे सास आण रे येताना. सास आण सास. बोलत्या घेऊन आण.
ते लय लागले म्हातारे म्हातारे तोडायला.
गेला गेला ते जायला तो का शर्ट किती थांबलाय. रात्री मारला क्रेट.
त्यांचा झाला बघ माल, आता लावतात भराय गाड्या ते.
अरे ते आपल्या शेजारी इतके नावात होते नदीवाला तिथलं तर
काय नाही दिवाळी
विचारलं म्हणून आता बाबा धरला.
दिवाळी कोणती शेजारी
ते हे ग.
मग कोण कट कर रे दादा.
काय हट
चला रे चला, उशीर करत जाऊ नका.
उगा विचार करते हाताने करते बाबा.
तू कोणता पायानं करायला
असे अन्न मुटक्याला धरून आणि पाय वडीतच आणली.
चला परत संडास टाकायचा.
अगं सासूला लाता आणि नाना तुम्ही लाता आणता
बाग भरतो ते चहा कसं जाणार?
ते आणतो म्हणलंय फोन लावून
चहा घेऊन यायले जाऊ रे लोक. चहा
नको रे भाई, फोन नको
दोन लिटर आणतो मला घाबरू नका.
चहा येऊस तर नाही पाच.
अरे वाड नाही बाबा म्हणाले अर्धा तुरा झोपीत ऐकू आलंय मला.
हाय वाडा हाय
नाही रे, तिथं जरा दिसत आता
त्यांना कसं वाटलं का ते कसं वाटलं तसं
ज्या पलीकडली एकदम काम
हाय वाडा हाय वाडा.
ते कसं वाटलं त्यांना काय पण मला त्यांना माहित नाही वाढेल.
हा
पण पुढं तर वाढच वाढ.
बारीक आहे का ऊस?
बाई. पण आज मी जास्त गाडी भरणार आहे बरं का पप्पा, आधी सांगतोय बोलून.
नाही भरायची
पण जास्त ऊस तोडला तू जास्त
तिकडे तोंड करून ना आपण
जास्त
नाही तर आमच्याच ऊसात भरू नको.
का रे?
दोन काका तिकडे तोंड करला.
तिकडे तोंड करून ना तिकडे
रस्ता कुठे आहे मला काय माहिती नाही.
येऊ काय असं? अरे दुकान इथं.
अरे शे झोपलंय आणि काय याला मेळ लागणार आहे.
अरे अंगा तिथं जाऊत सांग याला जरा
दर मग शूटर घाल धर.
दोन तीन
तुम्हाला काय सांगायचं नाही.
मी आता अंगावर सहित आतरून घेतलं नाही, त्या चालू आहे.
चला आता खरकटी आहे का अंगावर उद्याच्याला
पण मग लय डोकं दुखत होतोय रात्री.
उद्याच्याला ते शिरत्या मी आणि ते तिघ जण आम्ही जातो तिकडं.
कुठं
एक गाडी घेऊन.
तिकडं आणि आम्ही
हम्म. नाही का नाही म्हणे
हा
तिकडे एकाच गाडीत भरून आणू.
हा एकच गाडी तिथं.
आणि तुम्ही ते यायला.
नाही नाही इथं.
तुम्ही इथं.
हम्म. मग तू आणि हे दोघ जण एक गाडी इथं.
दोन गाड्या तिथे.
तू दिदी तुझी बाय.
नाही तर दिदी, नाही तर दिदी तू
इथं काय चांगल्या फडात
एका फडात एक गाडी इथं.
त्यांना लावायचं तिकडं, तुम्ही या इथं, आम्ही जातो तिकडं.
नाही तर ही बोर्ड लावू इथं.
मग.
मी
नका तुम्हाला रस्त्याच्या कडेला पाठवत ना आम्हाला.
कुठं?
भयान दोघं नवरा बायको इथं येते ना.
हा, आपण तिघ जण आणि सगळे पाच जण तिकडे जाऊ.
आपण चौघ पाच.
बस बस हा ना निवेदन लावलं या.
हम्म.